हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज माझ्याकडे आहे हा लवर्सचा डेक. सो आज आपण पाहणार आहोत जे कोणी एखाद्या जर्नीमध्ये आहेत, ट्विन फ्लेम जर्नीमध्ये आहेत, सोलमेट जर्नीमध्ये आहेत, लव रिलेशनशिपमध्ये आहेत, असू शकतं मॅरेजसुद्धा त्यांचं झालेलं असेल, मॅरेज लाईफसुद्धा सुरू असेल, तर परंतु काही नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन असेल, बोलणं होत नसेल, सेपरेशन असेल, वादविवाद झाले असतील, पण तरीसुद्धा तुमच्या पार्टनरच्या मनामध्ये तुमच्याविषयी काही ना काहीतरी भावना तर असतातच. तर त्या फिलिंग्स आपण आज पाहणार आहोत, काय आहेत, अनफोल्ड करणार आहोत त्यांना. तर पाहूया तुमचे जे कोणी सोलमेट आहे, ट्विन फ्लेम आहे, तुमचं हजबंड आहे, तुमचे पर्सन आहेत, त्यांच्या मनामध्ये काय भावना आहेत. मे बी मेल फिमेल कोणीही असो, वाईफ असो, तुमची गर्लफ्रेंड कोणीही असो, तर तुमचा ट्विन फ्लेम सोलमेट कोणीही असो, तर त्यांच्या मनातील भावना आपण आज जाणून घेणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे अँड व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने. तसेच तुम्हाला ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ यापैकी कुठलीही कमेंट तुम्ही करू शकता. So thank you so much. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. Divine please guide me. खूप जास्त पडले. ओके, ठीक आहे, यातले काही घेऊया आपण. ओके, तर फर्स्ट कार्ड घेतोय आपण, let's work on our dreams together. तर त्यांची सध्याची भावना अशी आहे की जी काही स्वप्न आहे ते दोघं मिळून आपण पूर्ण करू असं ते म्हणत आहेत. तर तुमचे पर्सन तुमच्या बाबतीमध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह आहेत अँड तुमचं जे काही स्वप्न आहे ते तुम्ही दोघं मिळून पूर्ण करावं अशी त्यांची इच्छा इथे दिसून येत आहे. I can't live without you. तर मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही अशाही प्रकारच्या त्यांच्या भावना येथे उत्कट भावना म्हणजे दिसून येत आहेत. Let's spend some time together. काही वेळ आपण एकत्र घालवू असाही त्यांचा विचार दिसून येत आहे. तर काहींच्या बाबतीमध्ये you fail to keep a balance between your parents and me. तर तुमचे पर्सन जे आहेत ते काहींच्या बाबतीमध्ये म्हणत आहेत की तू तुझ्या आणि माझ्या पॅरेंट्सच्या बाबतीत म्हणजे तुझ्यामध्ये बॅलन्स नाही ठेवू शकली किंवा शकला. कारण की येथे दिसून येत आहे की तुमचे पार्टनर म्हणत आहे की तुझे पॅरेंट्स म्हणजे तुझे आईवडील आणि माझ्यामध्ये तू बॅलन्स ठेवू शकली नाही किंवा ठेवू शकला नाही, अशा प्रकारच्या काहींच्या भावना इथे दिसून येत आहे.
I am just your, stop doubting on me. तर दिसून येत आहे काही काही आपल्या पार्टनरवरती खूप जास्त डाऊट करत आहे, संशय घेत आहे. तर तुमचे पार्टनर म्हणत आहे माझ्यावरती संशय घेणं, शंका करणं माझ्यावरती सोडून दे, सोडून दे, कारण की मी फक्त तुझाच आहे, मी फक्त तुझीच आहे, अशा प्रकारच्या सुद्धा भावना आपल्याला येथे दिसून येत आहेत. I still remember the day we met first. तर ते म्हणत आहेत की मला तो दिवस आठवत आहे ज्या दिवशी आपण फर्स्ट टाइम भेटलो. You are no more needed in my life. <laughs> बापरे, काहींच्या बाबतीमध्ये येथे सिच्युएशन खूप जास्त ट्रॅजिक आहे, तर खूप जास्त संतापलेली आहे असू शकतं. फिमेल एनर्जी म्हणत आहे की आता तू माझ्या जीवनामध्ये तेवढा काही गरजेचा नाही आहे. तर I know you trust me. तर तुमचे पार्टनर म्हणत आहे, पर्सन म्हणत आहे की मला माहिती आहे तू माझ्यावरती विश्वास ठेवतेस, ठेवतोस. I don't care about you anymore. तर काहींच्या बाबतीमध्ये त्यांचे पर्सन जे आहे ते म्हणत आहे की मी आता तुझी खूप जास्त काळजी घेत नाही आहे, का मला तुझी जास्त काळजी नाही वाटत. I can't see you crying. मी तुला रडताना पाहू शकत नाही. तर काहींच्या बाबतीमध्ये भावना खूप जास्त प्युअर आहेत, पॉझिटिव्ह आहेत अँड लवेबल आहेत, केअरिंग आहेत. तर तुमचे पार्टनर म्हणत आहे की मी तुला रडताना नाही पाहू शकत. I can't forget my first love. मी माझं पहिलं प्रेम विसरू शकत नाही. असं असू शकतं तुमच्या पार्टनरच्या जीवनामध्ये याआधीही कुणीतरी असेल, त्यामुळे ते तुम्हाला म्हणू इच्छित आहे की माझं पहिलं प्रेम मी विसरू शकणार नाही आहे. I want to teach you a lesson. तर कोणीतरी पार्टनर जे आहे ते हेही म्हणत आहे की मी तुला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आहे. तर बहुतेकांचे पॉझिटिव्ह मेसेजेस आहेत, तर काहींच्या बाबतीमध्ये निगेटिव्हिटीसुद्धा येथे दिसून येत आहे. I can't live without you. So पाहूया आणखीन काय मेसेजेस येतात. Come back in my life. तर दिसून येत आहे काहींच्या बाबतीमध्ये त्यांचे पार्टनर किंवा तुम्ही त्यांना सोडून गेलेले आहात, तुमचे पार्टनर तुम्हाला सोडून गेलेले आहेत. तर ते म्हणत आहे come back in my life, माझ्या जीवनामध्ये पुन्हा ये, माझ्या जीवनामध्ये तू निघून गेली आहेस तर पुन्हा ये, किंवा निघून गेलास तर पुन्हा ये आता.
वाट पाहत आहेत ते. I know exactly what I was doing. तर कोणीतरी म्हणत आहे की मला माहिती आहे की मी काय केलेलं आहे, काहीतरी केलेलं आहे याचा अर्थ. We both know whose fault it was. तर म्हणत आहे की आपल्या दोघांनाही माहिती आहे की चूक कोणाची आहे. तर बघा कोणाची चूक आहे ते. Let's talk and clear our misunderstanding. नक्कीच काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालेली आहे, वादविवाद झालेले आहेत, भांडणं झालेले आहेत, संघर्ष झालेला आहे, कन्फ्लिक्ट आहेत, तर ते दोघं मिळून आपण सोडवूया अशाही तुमच्या पार्टनरच्या भावना आहे. सो समजूतदारही काहींचे पार्टनर येथे दिसून येत आहे. मिसअंडरस्टँडिंग आहे तर ती रिझॉल्व्ह करण्याचाही त्यांचा विचार आहे. I am not over you. मी हे संपवलेलं नाही आहे किंवा माझ्या बाजूने हे संपलेलं नाही आहे असंही तुमचे पार्टनर येथे म्हणत आहे. So claim this reading, it's a positive sign for you. जर तुमचं नो कॉन्टॅक्ट असेल, सेपरेशन असेल, बोलणं होत नसेल तर त्यांचं म्हणणं असं आहे की मी आता हे काही सध्या संपवलेलं नाही आहे सगळं. Your expenses are going out of my pocket. तर तुझे जे खर्च आहेत ते माझ्या पगारापेक्षा खूप जास्त आहेत असंही काही जर म्हणत आहेत. म्हणजे असू शकतं तुम्ही खूप जास्त त्यांना खर्च करायला लावलेला आहे. I fail to express my true feeling for you. मी माझ्या खऱ्या भावना तुला सांगण्यास मला जमलं नाही ते, म्हणजे माझ्या मनात ज्या काही खऱ्या भावना होत्या त्या सांगणं कदाचित मला एक्सप्रेस करणं जमलं नाही, मी त्यामध्ये हरलो आहे असंही काहींचे पार्टनर म्हणत आहेत. जर त्यांचे पार्टनर काही बोलताना तुम्हाला वाटत असेल ते बोलले नाही तुमच्याशी, तर तसं नाही आहे. त्यांच्या मनामध्ये खूप जास्त भावना आहेत परंतु त्यांना त्या एक्सप्रेस करता आल्या नाही. So claim it this reading. We deserve better, you deserve better than me. तर काहींच्या बाबतीमध्ये त्यांचे पर्सन जे आहे, फिमेल मेल कुणी असो, ते म्हणत आहेत की तू माझ्यापेक्षा खूप चांगलं डिझर्व करतेस, म्हणजे खूप चांगलं तुझ्या जीवनामध्ये भविष्यामध्ये येऊ शकतो, माझी तेवढी लायकी नाही आहे. I still feel the same for you. मी अजूनही तुझ्या बाबतीत तसंच फील करत आहे जसं पूर्वी करत होते, म्हणजे चांगलं. I left you before you leave me. मी तुला सोडून गेलो कारण की सोडून गेले कारण की मला वाटलं तूच मला सोडून देशील, त्याआधी मीच सोडून गेलो. म्हणजे अवघड आहे सगळं. I know you are just using me. मला माहिती आहे काहींच्या बाबतीमध्ये इथे खूप जास्त मिसअंडरस्टँडिंग आहे, तर ते म्हणत आहे I know you are just using me, तू फक्त माझा यूज करत आहेस. I want to reconcile. तर रिकन्सिल होण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत जे नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्ये आहेत, तर त्यांना त्यांचे पार्टनर जे आहे ते पुन्हा एकत्र येऊ इच्छित आहेत. तो रिकन्सिलेशन होत आहे. तर नक्कीच काहींच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह तर काहींच्या बाबतीमध्ये निगेटिव्ह येथे विचार दिसून येत आहे. I am with you no matter whatever. तर बॉटमची एनर्जी घेऊया आपण. I am with you no matter whatever it is. तर नक्कीच बॉटमची energy it's a very positive sign आहे की काहीही झालं जीवनामध्ये तरीही मी तुझ्यासोबत आहे, अशा प्रकारे तुमच्या पार्टनरची एनर्जी येथे दिसून येत आहे. So it's a very positive and तुम्हाला ही एनर्जी नक्की क्लेम करायची आहे. तुमच्या पार्टनर काहीही झालं तरी तुमचं साथ सोडणार नाही आहेत असं दिसून येत आहे. तर नक्कीच ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ म्हणून तुम्हाला कमेंट करायची आहे. तसेच I claim it म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. So thank you so much. ह्या होत्या तुमच्या पार्टनरच्या मनातील भावना. It's a general reading, not personal. So जेवढं तुम्हाला रेझोनेट होईल तेवढंच तुम्हाला घ्यायचं आहे. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.